नगर परिषद नगर पंचायत निवडणुक संदर्भात नागपुर जिल्हाधिकारी विपीन इटनकर यांची पत्रकार परिषद का GRAPHENE WORD NEWSवर.
नगर परिषदा नगर पंचायतांचा इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला तो कार्यक्रम वाचून दाखवतो की जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर करणे हा उद्या दिनांक 6/11 आम्ही पब्लिश करणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याची कालावधी हा 10 ते 17/11 दुपारी 2 वाजतापर्यंत अलाउड राहील. त्यानंतर वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी सुद्धा 10/11/25 ते 17/11/25 दुपारी 3 वाजतापर्यंत राहील आणि यामध्ये रविवारी आणि सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्याला हे अर्ज करता येणार नाही. त्यानंतर नामनिर्देशन पत्र छाननी हे 18/11/2025 सकाळी 11 वाजतापासून छाननीचा कार्यक्रम राहील आरोकडे. त्यानंतर ज्या ठिकाणी छाननी झाल्यावर ज्या ठिकाणी अपील नाही आहे त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक 19 ते 21 दिनांकला 3 वाजतापर्यंत राहील. त्यानंतर ज्या ठिकाणी अपील आहे त्या ठिकाणी ही तारीख 21/11 ते 25/11 पर्यंत अलाउड केलेला आहे. त्यानंतर निवडणूक चिन्ह अलॉट करण्याचा तारीख आहे 26/11. त्यानंतर आवश्यक असल्यास मतदान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मतदान दिनांक 2/12/25ला एकाच वेळेस सगळ्या 27 ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या 27 नगर परिषद नगरपंचायतीला इलेक्शन होतं त्याला दिनांक 2/12ला सकाळी 7:30 पासून ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आपण हे मतदान घेणार आहे. निकाल मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा 3/12/2025ला सकाळी 10 वाजतापासून सुरू होईल आणि सगळ्यात शेवटचं शासन राजपत्रामध्ये निकाल प्रसिद्ध करण्याचा तारीख राहील 10/12/2025च्या पूर्वी, हे आपल्याला करावं लागणार आहे. हा थोडक्यात निवडणूकचा कार्यक्रम आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 27 ठिकाणी लोकल बॉडीचे इलेक्शन होत आहे. यामध्ये जवळपास 374 प्रभाग आहे, 546 सदस्य संख्या जे निवडणुकीला पार पाडणार आहे. त्यानंतर 27 अध्यक्षपदांसाठी इलेक्शन होणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास 7,32,132 मतदार राहील याच्यामध्ये. त्यानंतर जवळपास 891 मतदान केंद्र याच्यामध्ये आहे, 27 निवडणूक निर्णय अधिकारी आहे, 27 अतिरिक्त म्हणजे ARO त्याच्यामध्ये राहील आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जवळपास 4,500 ते 5,000 निवडणूक अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये पार्ट घेणार आहे. या इलेक्शनसाठी लागणारं साहित्य BU CU सगळं आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याचं FLC सुद्धा झालेलं आहे, त्याचा आता डाटाबेस तयार करणं सुरू आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातली सगळे ARO RO सगळी टीम तयार आहे.
एक प्रश्न, हे 1 जुलैची कट ऑफ दिली आहे आपण. आता त्याच्यानंतर अडचण अशी आहे काय, म्हणजे काही जे सांगता येते त्याच्यानंतर यांचं मॅरेज झालंय आणि त्या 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 मतदारसंघात त्यांना निवडणूक लढायची असेल महिलाच्या संदर्भातली, त्याच्यात काही प्रोव्हिजन आहे का?
1 तारखेला ज्यांचे नावं ज्या ठिकाणी होते तिथेच राहील, त्यानंतर चेंजेस अलाउड होणार नाही.
महिलांसाठी लग्न झाल्यानंतर बदल
नाही, 1 तारखेला काही बदल झाला असेल तरी तो रिफ्लेक्ट होणार नाही, कारण आपण 1 जुलैच्याच याद्या उचलल्या आहे ना, त्यामुळे चेंजेस होणार नाही.
त्यामुळे ते महिला तिथून लढू शकणार नाही, कारण त्याचं नाव त्या मतदार क्षेत्रात नसेल.
ज्या ठिकाणी नाव आहे त्या ठिकाणी नाव राहील. ज्या 27 ठिकाणी इलेक्शन आहे मॅडम, त्याच ठिकाणी आचारसंहिता लागेल. परंतु गाईडलाईन्समध्ये असं म्हटलं आहे की ज्या ठिकाणी इलेक्शन नाही आहे तिथे असं कोणतंही काम किंवा कार्यक्रम घेता येणार नाही ज्यामुळे या 27 ठिकाणी काही परिणाम पडेल.
दुबार नावं ज्यांची आहे त्या लोकांच्या पुढं स्टार असणार आहे आणि त्या लोकांना एकदाच कुठेतरी मतदान करता येणार. त्यामुळे जो विरोधी पक्षांचा आरोप आहे की मतदार याद्यांमध्ये ज्या दुबार नाव आहे पण मतदान ते एकदाच करू शकणार आहे.
हो ना, मी ऑलरेडी सांगितलं, हे दुबार मतदार आपण म्हणत नाही, संभाव्य दुबार म्हटलं आहे कमिशननी. त्यामुळे ज्यांचं दोन ठिकाणी नाव आहे त्यांना आम्ही आवाहन करू की तुम्ही कुठे करणार आहे, त्यांनी आपलं पत्र आम्हाला लिहून द्यावं, मग तिथेच वोट करणार, किंवा जर आव्हानाला प्रतिसाद नाही मिळाला आणि त्यामुळे वोटिंगच्या दिवशी तो एकाच ठिकाणी वोट करायला जाईल, तिथं आम्ही त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेऊ की बाबा मी दुसरीकडे कुठेच केलं नाही, फक्त इथंच करणार आहे. ते स्पष्ट गाईडलाईन्स कमिशनच्या गाईडलाईन्समध्ये आलेले आहे, त्यानुसार आपण काम करणार आहे.
उमेदवाराला नामांकन अर्ज दाखल करताना जात प्रमाणपत्राची एक अट असते, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
गाईडलाईन्समध्ये असं आहे की नामनिर्देशन पत्र भरत असताना कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक आहे, परंतु जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल त्यांनी नामनिर्देशन पत्र भरण्याच्या आधीच त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सेक्शनला भरण्याचं ते रिसिप्ट जरी आले तरी त्यांना आपण भरू देणार आहे.
सर, दारू पैशांचा आमिष दाखवून मतदारांचं लक्ष केंद्रित करणाऱ्यांवर काही आपण लक्ष
ऑलरेडी आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन, तडीपारीची कारवाई, बॉम्बे पोलीस ऍक्टची कारवाई, MPDA ची कारवाई, त्याच्यानंतर आता इलेक्शन सुरू झाल्यावर SST, FST सगळं आपण आज ऑलरेडी SP साहेब आले तर आम्ही चर्चा केलेली आहे. आणि आमचं एकच ध्येय आहे, लोकसभा विधानसभाप्रमाणे free and fair election Nagpur जिल्ह्यामध्ये या 27 ठिकाणी होईल. Thank you.